रणक्रांती सुरू आहे आणि त्या संदर्भात आपण आपला नगरसेवक कसा असावा या संदर्भात मतदाराची विचारपूस करण्यासाठी, त्यांचा कौल जाणून घेण्यासाठी मतदारांच्याकडून आपला नगरसेवक कसा असावा या संदर्भात आपण त्यांची चर्चा करणार आहोत. चला तर आपण बघूया. आणि अशा पद्धतीनं आपण एका टेलर दुकानात आलो आहे. दादा, सांगा मला, आपला मत उमेदवार कसा असावा?
आपला उमेदवार हा आपल्या गल्लीतील म्हणा, बोळ्यातील, आपलं जो जनतेचे काम करणारा असा असा नगरसेवक असावा. उदाहरणार्थ बाबा, काहीतरी गटारीचं काम असेल, रस्त्याचं काम असेल, लाईटचं काम असेल, हे करणारा असावा. हा जनतेणार असावा.
आतापर्यंत तुमच्या जे वार्डाचे कामं झालेले आहेत त्यावर तुम्ही खुश आहात का?
आमच्या वार्डातील कामे झालेले आहेत. आम्हासनी बरेच नगरसेवकाकडून आश्वासन मिळालं आहे, करतो करतो म्हणून. आमच्या वार्डात काही काम झालेलं नाही. आमचा वार्ड शिराळकर कॉलनीच्या पुढे दुधगाव रस्त्याला आहे शिवाजीनगरमध्ये, पण तिथे बरेच वर्षे झाले की रस्ता झाला नाही.
आष्टा नगर परिषदेचे नगरसेवक नगराध्यक्षपदासाठी रणक्रांती सुरू आहे. मग त्यासाठी आपणाला तुमच्याकडून असा कौल पाहिजे आहे की आपला नगरसेवक आणि नगराध्यक्ष कसा असावा?
कसं आहे, नगरसेवक हा एक वार्डात असतो. त्या वार्डाच्या ह्याच्यात तो काम करू असावा, गोरगरिबांचं काम सांगितल्यावर ऐकणारा असावा. मतं जसं तुम्ही मागा येता आपल्या हक्काचा, तसं तुम्ही ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं असते त्या लोकांचं तुम्ही काम करून त्यांच्याकडनं साध्य करून घेणं हेच नगरसेवकाचं काम असतं. मर्यादा तो वार्डापुरताच असतो, गावाचा नसतो, त्या गाव वार्डापुरता असतो. नगराध्यक्ष असावा, गावाचा विकास, पाण्याचा प्रश्न असू दे, घरपट्टी असू दे, जेणेकरून एखादा गोरगरीब जर एखाद्या कामासाठी नगरपालिकेत दाखला मागायला आला असला तर त्याचं काम त्यानं आवरून काळजीपूर्वक करावं आणि विकास हा त्याने विकासाकडे चालना द्यावी, हा नगराध्यक्ष असावा.
तुमच्या मनातील नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
नाही, आमच्या आम्हाला तर नगरसेवक वार्डाचा विकास करणारा असावा. पण येतात नगरसेवक आपल्या ह्याच्यासाठी येतात नुसते फक्त मतदानासाठी आणि नंतर सगळं झालं की परत कोणी विचारत नाही आहे. त्यामुळे जे चाललं आहे ते ठीक आहे म्हणायचं, काय आता. <laughs>
तुमच्या वार्डात आतापर्यंत जो नगरसेवक होता, तुमचा नगरसेवक कसा असावा असं वाटतंय?
काम करायला पाहिजे चांगलं.
कॅमेऱ्यात बघा.
काम करणारा चांगला नगरसेवक पाहिजे.
म्हणजे आतापर्यंत जे काम झालं त्यात तुम्ही समाधानी आहे का?
नाही.
का?
कामच झालेलं नाही तर काय करायचे? आमच्या वार्डातली कामच झालेली नाहीत, मग काय करायचं?
म्हणजे तो कशा पद्धतीने पाहिजे, सुशिक्षित कसा काय?
आता आमचा जे नगरसेवक ठेवला आहे तो आमचं कामं करणारा नगरसेवक आहे, एक लेडीज आहे.
म्हणजे तुमच्या मनात तुम्ही सीट करून ठेवलेले आहे नगरसेवकासाठी. नगराध्यक्ष कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
नगराध्यक्ष प्रवीण मानेसारखा असावा.
आज आम्ही शिंदे चौक येथे आहे आणि शिंदे चौकातील काही मतदाराच्या प्रतिक्रिया आज जाणून घेतल्या. काहींच्या मनात अतिशय खदखद आहे, काही ठिकाणी कामं झालेली नाहीत, काही ठिकाणी कामं झालेली आहेत आणि भविष्यात इथं नगरसेवक कसा असावा याबद्दल आम्ही त्यांना विचारणा केली तर त्यांच्या मनातील त्यांनी खदखद बोलून दाखवले. व्हिडिओ जर्नलिस्ट खंडू चव्हाणसह सतीश शिंदे, वाळवा क्रांती न्यूज.